जय श्रीराम. सर्वप्रथम पोलीस प्रशासनाचा मी आभार मानतो. जे काही पंधरा दिवसामध्ये घडलं त्या गढूळ वातावरणाला अहिल्यानगर शहरातील पोलिसांनी चांगल्या पद्धतीने त्यांची प्रक्रिया राबवली व काही समाजकंटक व जिहादी प्रवृत्तीच्या लोकांना धडा शिकवलं, याबद्दल मी पोलीस प्रशासनाचे आभार मानतो. दुसरी गोष्ट अशी, काल जिहादी प्रवृत्तीचे काही मुल्ले सॉरी सॉरी काही डुक्कर नगर शहरामध्ये त्यांनी सभा घेतली. सभा घेऊन वातावरण गढूळ करायचा प्रयत्न केलं, परंतु पोलीस प्रशासनाने त्यांना जे नोटीस दिलं आणि वारंवार त्या नोटीसबद्दलच ते बोलत राहिले की हमको तीन पेज का नोटीस दिया और हम ऐसे है और हम वैसे है. एकी जागी ते म्हणतेत आम्ही संविधानला मानतो, दुसरी जागी म्हणतेत बी एन एस एस में ये कायदा गलत आहे. अरे बी एन एस एस और संविधान ये दोनों अलग अलग है, लेकिन इनका काम क्या है? एक ही है, कायदा सुव्यवस्था निर्माण करना. ये क्या तुम्हारे अब्बा की जागीर थोड़ी है? तुम बोलते हो हम कॉन्स्टिट्यूशन संविधान मानते हैं और बी एन एस एस नहीं मानते. तसेच काल त्यो अक्कलकोटमधला डुक्कर, खरं तर त्या डुक्करची लायकीच नाही, त्याच्याबद्दल बोलण्याविषयी देखील काही नाही, परंतु त्यांनी वारंवार मागं वळून बघत होता आणि त्यांचे वरिष्ठ डुक्कर, लहाना डुक्कर संभाजीनगरचा व हैदराबादचा मोठा डुक्कर याला बघून वारंवार इशाऱ्यामध्ये विचारत होता की नाव घेऊ का नको. अरे मेरे प्यारे, जिस चीज़ के लिए तुम पैसे लेकर नौकर बनकर अहिल्यानगर में आए हो ना, उस जगह का मालक है वो, और मालकों का नाम लेकर बुराई नहीं की जाती. अपने छोटे सुअर से पूछो, छोटा सुअर कैसा इशारे कर रहा था, ऐसा ऐसा, टा टू आ ऊ, उसकी आवाज़ भी नहीं निकल रही थी उस मालिक के लिए बोलने की. तो उस मालिक का नाम आदर और प्रेम सम्मान से ही लिया जाता है. ह्या पलीकडे तो संभाजीनगरमधला जो छोटा सुअर होता, त्या सुअराचं म्हणणं काय, मालकाची बुराई तर करत होता. खरं तर याच्यामध्ये मालकाची बुराई करणं चुकीचं नाही आहे. मालकाची बुराई त्यांनी केली आणि कोड लँग्वेजमध्ये केली.
ठीक आहे, असो, त्याच्या ते पॉलिटिक्सचा भाग आहे. आणि आपण आता मुद्द्यावर येऊ. मोठा हैदराबादचा जो सुवर आहे, हैदराबादचे जो सुवर जो म्हणतो पंधरा मिनिट, अरे कसे होते दांडे पुलाव, भेटले का नाही पंधरा मिनिट, आठवले का नाही पंधरा मिनिट? आणि त्या त्यांनी तो राग पोलीस प्रशासनावर काढला आणि पोलीस प्रशासनाने मेरे को नोटीस दिया, ऐसा किया वैसा किया असे सांगितले. अरे तुझ्यामध्ये धमक नाही, तुमच्यामध्ये दम नाही ह्या गोष्टी बोलायचा. आणि ह्यामध्ये इथून पुढं ह्यांनी दोन गोष्टीच बोलतील, I love Ahilyanagar police, आणि खास हे डुक्कर लोक म्हणतील I love Abba Sangram Jagtap, आमचे हिंदू धर्मरक्षक. एवढंच यांच्या डोक्यात राहणार आणि एवढंच बोलणार. आणि खरं तर मजा तेवढी आली की पोलीस प्रशासनाने जे दांडे पुलाव दिले, तर हे दांडे पुलाव नक्की हैदराबादच्या बिर्याणीला देखील भारी पडले आहे. आणि हे त्या हैदराबादच्या सुवरला कळून चुकलं, म्हणून तो शांततेत नगरमध्ये आला आणि शांततेपणे निघून गेला. आणि पोलिसांनी वातावरण गढूळ होऊन दिलं नाही आणि पोलिसांनी कायदा व सुव्यवस्था जे हातामध्ये तो घेणार होता त्याच्यामुळे जी निर्माण झाली असती ते देखील पोलिसांनी हाताळलं व चांगल्या पद्धतीने त्याचं देखभाल सांभाळ केलं. याचं परत एकदा मी आभार मानतो. जय हिंद, जय श्रीराम.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.